घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदुस्थानचे आराध्यदैवत राजे शिवछत्रपती, ज्यांनी खऱ्या अर्थाने तुम्हाला आम्हाला घडवलं, ते महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, भागोजी भांगरे, बिरसा मुंडा यांच्या स्मृतीस वंदन करतो. आजचा जो पुरस्कार आहे त्यांच्या नावाने जो चालू झालेला आहे ते डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, आजच्या तालुका पुरस्कारासाठी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय व्यासपीठ, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, या नगरीचे नगराध्यक्ष, आमदार साहेब आणि सभापती मॅडम, तहसीलदार, गटविकास अधिकारी, आणि मला थोडंसं कौतुक वाटलं, मला बरं वाटलं की एवढा मोठा तालुका सोडून या तलासरीमध्ये जे गट शिक्षण अधिकारी आले आणि त्यांच्यासाठी तुम्ही जोरदार टाळ्या वाजवल्या. शिक्षण अधिकारी काय खरंच नाही यार, काय जादू केली तुमच्यावर. म्हणजे मगाशी ज्यावेळेस बघत होतो आमच्यासाठी कमी टाळ्या, पण या माणसासाठी जास्त टाळ्या. मी परवा अखिल भारतीय सेसा संमेलन साठी दिल्लीला गेलो होतो आणि देशातले सर्व जिल्हा परिषद अध्यक्ष, काही निवडक सभापती, काही उपसभापती, काही ग्रामपंचायत सदस्य, काही सरपंच यांच्यासाठी गेलो होतो. आणि मलाही माहीत नव्हतं आमदार साहेब, मलाही माहीत नव्हतं की त्या ठिकाणी मला बोलायला चान्स मिळेल. आणि ज्यावेळेस बोलायला दिलं त्यावेळेस आता आपली इंग्लिश आणि हिंदीच माणसं बोलायचं काय, मराठी तर बोलू शकत नाही आणि हिंदी तर कधी बोललेलो नाही, तरी सध्या आपली तोडकी मोडकी हिंदी बोललो. परंतु सगळ्यात जास्त चांगलं भाषण कोणाचं झालं असेल तर पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांचं. आणि याचं श्रेय मी खरंच माझ्या गुरुवर्यांना देतो. या ठिकाणी मला दोन गोष्टी भावल्या. म्हणजे आम्ही आलो मगाशी उपसभापतींनी सांगितलं, माझ्या आयुष्यातला पहिला प्रसंग, आमच्याबरोबर एक सरपंच होता, तो बिचारा आदिवासी कशातरी समाजाचा होता, आणि दुसरा आमचा सभापती होता, त्यांनी दिल्ली कधीच पाहिली नव्हती. ते सांगायचे की आम्हाला एक मुकाम राहायचा, पण येताना आम्हाला गाडी विमान समजणार नाही. म्हणा ठीक आहे. आम्ही 4, 4:30, 5 वाजता निघालो, इंडिया गेटला. आता फोटो काढायचे होते त्यांना, परंतु फिरायला गेले आमचे तुमचे उपसभापती आणि सभापती डहाणूचे, यांनी अर्धा तास फोटो काढायला घालवला. आणि जो वेळ झाला, आम्ही एक तासा अगोदर तिथे गेलो, आम्हाला म्हणजे मी माझा घोडा लावायचा प्रयत्न करायचो, पण नंदुताई सांगायचं थांबा साहेब थांबा, आपण तिकिटा भेटतील नाही ना, आम्हाला थोडा उशीर झाला, ट्रॅफिकमध्ये होतो, तरी काय ती बाई ऐकली नाही. तरी पण एकदा मी माझा पण स्वभाव राहिलो, पण हा माणूस दाबून ठेवायचा. फार फोन केले पण आम्हाला काही तिकीट नाकारले. त्यावेळेस जी गत होती, ती अवस्था होती, ती सांगूच ना अशी अवस्था होती. आम्ही तिकीट बुक करायला दुसऱ्या ट्रेनचे गेलो, एक तिकीट 23,000. आम्ही सांगितलं का आपण एक महिना कोणाच्या कामावर गेलो तरी 8-9 जण होतो, एवढे पैसे आणायचे कुठून? मग शेवटी अक्कल लढवली, आम्ही पुण्याला गेलो. 6,000 तिकीट. रात्री मी संपूर्ण प्रवास केला, 8:30ला घरी आलो. 8:30ला घरी आल्यानंतर उपसभापतीचा कॉल आला आणि माझे मित्र राजेश यांचा कॉल आला. मला खरंच खूप कंटाळा आलेला होता, परंतु मनात असं पण आलं की कारकीर्द आपली संपत आहे, भले तालुकास्तरीय कार्यक्रम असेल तरी पण कारकीर्द संपता संपता गुरुवर्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी जावं आणि त्याच्यासाठी मी कलाश्रीला आलो. या ठिकाणी का बुवा काही निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काय असं काही नाही, पण अतिशय चांगला कार्यक्रम आमच्या कारकिर्दात 2-4, 5-6 दिवसात दसऱ्यात दिवाळीत कदाचित आचारसंहिता लागेल आणि त्याच्यानंतर ती आचारसंहिता लागली का दुसरी आचारसंहिता लागेल. मग अशी आमदार निकोले साहेबांनी सांगितलं आम्ही असू किंवा नसू, परंतु नेते म्हणून आम्ही निश्चित पालघरची सेवा करण्यासाठी आमदार निकोले साहेब, प्रकाश निकम मंचावर उपस्थित असलेले सगळे तुमच्या बरोबर असू, एवढा मात्र तुम्हाला शब्द देतो. या ठिकाणी ज्यांचे ज्यांचे पुरस्कार झाले त्या सगळ्यांचं अभिनंदन करत असताना मी प्रथम पहिल्यांदा कार्यक्रम किती छोटा आहे किती मोठा आहे न बघता मी प्रत्येक गावापर्यंत, प्रत्येक शाळेपर्यंत, प्रत्येक तालुक्यापर्यंत जाण्याचा या 1-1.5 वर्षात प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आणि मध्यंतरी मगाशी आमचे मित्र वैभवजी गटविकास अधिकारी यांनी इथं उल्लेख केला की आपले वाचन लेखन प्रकल्प किंवा थोडीशी आपलं हे होतंय, जसं आपल्याला वाटतं आपल्याला आपली मुलं चांगल्या स्कूल, मला पण वाटतं का इंग्लिश मीडियममध्ये शिकावे, चांगले मोठे व्हावे, पुढे जावं, तसं त्या माझ्या आदिवासीच्या मुलांना, बरेचसे आदिवासी शिक्षक आहेत, त्यांनाही वाटतं का माझी मुलं पुढे मोठे शिकून पुढे जावे, त्यांना लिहिता वाचता यावं. आणि या संकल्पनेतून जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्यानंतर मी वाचन लेखन प्रकल्प हाती घेतला. कुठल्याही प्रकारचा शासनाचा GR नसताना, कुठल्याही प्रकारचा मी तुमच्यावर दबाव टाकत नसताना सर्व शिक्षकांनी साथ दिल्याबद्दल मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष म्हणून मी तुमच्या मनापासून कौतुक आणि अभिनंदन करतो. आपण त्याच्यामधून थोडी थोडी जी प्रगती केली, एक नाविन्यपूर्ण उपक्रम, कुठेतरी आज आपण नाविन्यपूर्ण उपक्रम घेत असताना वाचन लेखन प्रकल्पाच्या माध्यमातून तुम्ही शिक्षकांनी निश्चित मनापासून जर काम केलं असेल तर तुमच्या वर्गात असणारे 20 मुलांपैकी जरी 10 मुलांना वाचता आलं तरी तुम्ही फार मोठं काम केलं असं मी समजतो. मी नेहमी सांगतो, तुम्ही समाजासाठी आणि कुटुंबासाठी काम करताय, देशासाठी काम करताय. समाजासाठी फक्त 30% काम करा, कुटुंबासाठी 70% काम करा. निश्चित हा देश, हे राज्य, हे तालुका पुढे झाल्याशिवाय राहणार नाही. आणि असा शिक्षक निर्माण झाला पाहिजे जो समाजासाठी काम करणारा, जो देशासाठी काम करणारा, असा शिक्षक निर्माण नाही झाला पाहिजे. का आता ज्या डहाणूच्या बातम्या येतात, काय येतात माहिती आहे ना? तुमचे शिक्षक बांधव दुबार धंदा करतात, दुबार व्यवसाय करतात. माझी हात जोडून नम्र विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, विनम्रची विनंती आहे, या जिल्ह्याचा नागरिक म्हणून, जिल्हा परिषदचा अध्यक्ष म्हणून नाही, या जिल्ह्याचा नागरिक.